नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहित आहे, पूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणीसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या योजनेचे 1500 रुपये मिळणार आहेत आणि या योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र काही महिलांच्या बँक खात्यात अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत. अशा परिस्थितीत नेमकी काय करावे, तक्रार कुठे करायची, असा संपूर्ण महिलांच्या मनात प्रश्न पडलेला आहे. जाणून घेऊयात याबाबत अधिक माहिती. तसेच चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण ही माहिती माझ्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचतील. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपवरून ज्यांनी स्वतःचे अर्ज केले असतील अशा सर्व महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, अंगणवाडी सेविका इत्यादी मदत कक्ष प्रमुख यांना आवाहन करण्यात आले आहे की नारी शक्ती दूत ॲप मधील आपल्या प्रोफाईलवर लॉग इन करून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर टॅग या बटनावर क्लिक करून आपल्याद्वारे अर्ज सबमिट केले असतील संपूर्ण अर्जाची यादी तुम्ही पाहू शकता. त्यामुळे अप्रूव्हल, डिसअप्रूव्हल, पेंडिंग, रिजेक्ट असे शेरे आणि लाभार्थ्याचे नाव, मोबाईल नंबर सुद्धा पाहता येईल. मित्रांनो, आता तक्रार कसे करायची आणि कुठे करायची? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अधिक माहितीसाठी महिला व बाल विकासाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तेथे तुम्हाला मदत केंद्र विषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे किंवा मदत करणारे फोन नंबर सुद्धा दिलेले आहेत. या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून आपली तक्रार दाखल करू शकता. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप ॲप हेल्पलाईन नंबर सुरू केलेला आहे. या हेल्पलाईन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. मित्रांनो, या नंबरवर तुम्ही जाऊन तक्रार नोंदवू शकता. तुमचं मित्रांनो, जो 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 तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक काही प्रश्न विचारले जातील. सर्वप्रथम तुम्हाला आपली भाषा निवडायची आहे आणि पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला तुमचा विभाग कोणता आहे, ज्या विभागात राहतात तो विभाग तुम्हाला निवडायचा आहे. मित्रांनो, आता पुढे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये राहतात तो मतदारसंघ निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे वय, ज्या वयोगटात तुम्ही बसतात त्या वयोगटात तुम्हाला पर्यायावर क्लिक करून तुमचं वय निवडायचं आहे.
आणि मित्रांनो, तुम्ही ज्या योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि ती योजना आता तुम्हाला निवडायची आहे. मी लाडकी बहीण योजना निवडतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजना निवडल्यानंतर तुम्ही आता तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल तिथे की तुम्हाला अडचण काय आहे या फॉर्ममध्ये, तुमचं पेंडिंगमध्ये आहे की डिसअप्रूव्ह झालेला आहे, अप्रूव्ह झालेला आहे. मित्रांनो, जर डिसअप्रूव्ह किंवा पेंडिंग दिसत असेल तर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्या जो स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही तक्रार नोंदवून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.